श्री स्वामी समर्थ. स्वामी वरा तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, बघा आपले अडकलेले पैसे, हक्काचे पैसे अटकलेले असतील, कोणी देत नसेल, तुमची फसवेगिरी करत असणार किंवा तुम्हाला भिकाऱ्यासारखं त्याच्याकडे सारखं सारखं मागावं लागत असणार, तर तुम्ही काय करायचं आहे, आज तुम्हाला मी एक दोन उपाय सांगणार आहे. त्याच्यातला तुम्ही एक उपाय केला तरीसुद्धा तुमचे पंधरा वीस दिवसामध्ये जे पैसे अटकलेले आहे, कोणी घेतलेले आहे, ते परत करत नसतील, ते नक्कीच तुम्हाला प्राप्त होतील. तर आता ते उपाय कुठले आहे, कसं करावे, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. बघा आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कालभैरव जयंती आहे तेव्हापासून आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. एक जी सेवा आहे ती चाळीस दिवसाची आहे आणि एक जी सेवा आहे ती पंधरा वीस दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगला अनुभव येतो. आपले जे अडकलेले पैसे असतात तोच व्यक्ती तुम्हाला येऊन ते पैसे परत करून जातो. अशी ही सेवा आहे, खूप प्रभावशाली आहे, अत्यंत प्रभावशाली आहे. आणि कालभैरव देवांची जयंती आहे म्हणजे उद्याच्या दिवशी तेवीस तारखेला तेवीस नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती आहे. तर आपल्याला कालभैरव देवांचं विनंती करून त्यांच्याजवळ आपली जी आपले जे मनातलं आहे, आपले जे पैसे अडकलेले आहे हक्काचे, ते मिळत नसतील तर तुम्हाला ही एक विनंती करायची आहे. ज्यांचे कोणाचे पैसे असतील त्यांनी नक्कीच कालभैरवांची ही सेवा करायची आहे, त्यांचे पैसे नक्कीच शंभर टक्के परत मिळतील, खात्रीशीर मिळतील. बघा ही सेवा खूप मनाने श्रद्धेने करायची आहे, खूप आत्मविश्वासाने करायची आहे. कोणी सांगितली म्हणून नाही करायची, तर आपले पैसे अडकलेले आहे, हक्काचे आहे, आपले कष्टाचे आहे, तर नक्कीच ही सेवा तुम्ही करायची आहे. आता सेवा कशी करावी बघा, अगोदर तुम्हाला सांगते, उद्या कालभैरव जयंती आहे तर काय करायचं, बटुक भैरवांचं मंदिर असेल बघा तुमच्या गावामध्ये, बटुक भैरव म्हणून मंदिर असतं, कुणाला पण विचारा तुम्ही, बटुक भैरवांचं मंदिर असतं, तिथं जायचं आहे. जाण्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं, एक कणकेचा दिवा न्यायचा आहे, कणकेचा दिवा न्यायचा, त्याच्यामध्ये तिळीचं तेल टाकायचं, तिळी तेल तेल टाकल्यानंतर दोन वाती ठेवायच्या, ज्या दोन उभ्या वाती असतात कापसाच्या, दो दोन वाती घ्यायच्या, तिळीचं तेल घ्यायचं, कणकेचा दिवा घ्यायचा, त्याच्यामध्ये पिवळ्या कलरची मोहरी येते, ती मोहरी टाकायची चार पाच दाणे, आणि तो दिवा आपल्याला घेऊन जायचा आहे. तो दिवा घेऊन जा गेल्यानंतर मंदिरामध्ये गेल्यानंतर त्यांना मंदिरामध्ये गेल्यानंतर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करण्याच्या प्रज्वलित झाल्यानंतर त्या दिव्याजवळ तुम्हाला मंत्रसुद्धा सांगते. त्या दिवा प्रज्वलित करताना आपल्याला एवढंच म्हणायचं आहे की हे भैरवनाथा, का बटुक भैरवनाथा, माझे पटे पैसे अडकलेले आहे, ह्या या व्यक्तीने माझे पैसे घेतलेले आहे, मी खूप विनंती करतो, भिकाऱ्यासारखं त्याच्याकडे पैसे मागतो, तरीसुद्धा माझे एवढे एवढी रक्कम अडकलेली आहे, ती मिळत नाही, त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते की माझे जे पैसे आहे त्याला सद्बुद्धी द्या, त्याला बुद्धी द्या आणि ते माझे पैसे परत करण्याची त्याला बुद्धी द्या, अशी तुम्हाला विनंती करायची आहे. कोणाबद्दल म्हणजे देवाजवळ असं कोणाबद्दल वाईट चितू नका, वाईट बोलू नका. ज्या व्यक्तीने घेतली असेल तर देवाजवळ व्यवस्थित सांगा, त्याच्याबद्दल त्याचं असं होऊ दे तसं होऊ दे असं नाही बोलायचं, त्याच्याबद्दल चांगलंच बोलायचं. कधीच कुणाबद्दल वाईट बोलू नका, कारण की लोकांचं जर आपण वाईट बोललं तर आपलं सुद्धा वाईट होतं. त्यामुळे कधीच कुणाबद्दल वाईट बोलू नका. तर तुम्हाला हे असा एक प्रयोग करायचा आहे, म्हणजे उपाय करायचा आहे. तिथं गेल्यानंतर आपण त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, देवाजवळ विनंती करायची की स्वामी समर्थ महाराजांचा मी सेवेकरी आहे आणि मी तुमची विनंती करत आहे की समाज समर्थांच्या विनंतीने मी तुमच्या दारी आलेली आहे आणि माझे पैसे अडकलेले आहे. तर त्या त्या ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतले आहे त्याचं नाव बोलायचं मनातल्या मनात आणि त्या व्यक्तीला बुद्धी द्या, सदबुद्धी द्या, त्याला त्याला बुद्धी द्या की माझे पैसे परत देऊन टाक, अशी बुद्धी द्यायची. पंधरा वीस दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. बघा, तुमचे पैसे तो माणूस होऊन स्वतःहून तुमच्या घरी द्यायला येईल. ही खूप प्रभावशाली अशी म्हणजे उपाय आहे. आणि बघा, खूप श्रद्धेने करायचा आहे आणि नंतर ना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. तिथंच बसून दिवा प्रज्वलित झाल्यानंतर, देवाजवळ दिवा प्रज्वलित झाल्यानंतर तिथंच बसायचं आणि तिथं बसल्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. आता मंत्र तुम्हाला सांगते, तुमच्या लक्षात येत नसेल मंत्र तर वरच्या साईडला मी ज्यावेळेस बोलते त्यावेळेस असा मंत्र येईल, नाही तर कमेंट बॉक्समध्ये मी लिहून देणार. बघा, मंत्र तुम्हाला सांगते. ओम सोम सोम भैरवाय नमः, ओम सोम सोम भैरवाय नमः, ओम सोम सोम भैरवाय नमः असा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. बघा, तुम्हाला एकच वेळेस मंदिरात जायचं आहे आणि एकच वेळेस दिवा लावायचा आहे. ही जी सेवा आहे ती नक्की करून बघा, खूप प्रभावशाली आहे. नक्कीच तुमचे जे पैसे अडकलेले असतील ते नक्कीच प्राप्त होतील. आता त्याच्यातली दुसरी तुम्हाला सेवा सांगते. कालभैरव जयंती आलेली आहे, तर उद्याच्या दिवशी कालभैरव जयंती आहे. तर ही जी सेवा आहे दुसरी ती चाळीस दिवसाची आहे. आता चाळीस दिवसाची सेवा कशी आहे ती सांगते. बघा, ही चाळीस दिवसाची सेवा करताना मनामध्ये श्रद्धा अवश्य पाहिजे, कारण की आपण जी कुठली सेवा करतो तर त्याला संकल्पयुक्त करावी लागते. आता जी चाळीस दिवसाची सेवा आहे त्याच्यात तुम्हाला संकल्प करायचा आहे, कुठं बाहेर गावी जायचं नाही. रात्री ही ही सेवा जी आहे ती संध्याकाळच्या टायमालाच करायची आहे. संध्याकाळच्या टायमाला तुम्ही दहा वाजेला, नऊ वाजेला, अकरा वाजेला कधी पण करू शकता. संध्याकाळच्या टायमाला एकच टायमाला तुम्हाला ही सेवा करायची आहे. पण संध्याकाळी आवर्जून ही सेवा करा. सेवा कशी करायची आता तुम्हाला सांगते. तीन मोर मोर पीस आणायचे, संकल्प करायचा म्हणजे तीन मोरपीस आणायचे त्या दिवशी. अगोदर संकल्प करायचा मंदिरामध्ये जाऊन कालभैरवांच्या, कारण की उद्या जयंती आहे, उद्याच्या दिवशी कालभैरव मंदिरामध्ये जायचं आणि विनंती करायची की कालभैरव देवाला की देवा माझे पैसे ह्या ह्या व्यक्तीने घेतलेले आहे, तो व्यक्ती माझे पैसे परत करत नाही, खूप अडचणीमध्ये आहे मी, तरीसुद्धा माझे पैसे मला मिळत नाही, माझे हक्काचे माझे कष्टाचे पैसे तो माणूस माझा जो कोणी माणूस असेल, व्यक्ती असेल तो देत नाही तर त्याला बुद्धी द्या, सदबुद्धी द्या माझे पैसे परत करण्याची. मी असा संकल्प करतो की मी असा संकल्प करतो की मी ही सेवा करणार, नक्कीच माझे पैसे मिळू द्या असं संकल्प करायचा. खडी साखर नारळ भैरवदेवाला अर्पण करायची जयंतीच्या दिवशी आणि नंतर घरी यायचं. घरी आल्यानंतर काय करायचं, तीन मोरपीस आणायचे आहे, तीन मोरपीस आणायचे, दक्षिण दिशेच्या भिंतीला ते मोरपीस लावायचे. तर मोरपीस कसे लावायचे आहे, त्रिशूलप्रमाणे लावायचे आहे. आता दो एक इकडनं एक इकडनं आणि एक उभा असा त्रिशूलप्रमाणे आपल्याला मोरपीस चिटकून द्यायचे आहे दक्षिणच्या भिंतीकडे. आणि दक्षिणच्या भिंतीला चिटकवल्यानंतर उत्तरेकडे तोंड करायचं, म्हणजे जिथं मोरपीस लावलेलं आहे तर आपलं तोंड जे आहे ते उत्तरेकडे जातं बघा, तर उत्तरेकडे तोंड करायचं आणि बसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कालभैरव स्तोत्र पठण करायचं आहे. कालभैरवांचं पठण करायचं आहे आणि अकरा वेळेस तुम्हाला कालभैरव स्तोत्र पठण करायचं आहे. नसेल तुम्हाला येत तर काय करायचं, आपल्या यूट्यूबमध्ये लावून द्यायचं, यूट्यूबमध्ये लावायचं आणि देवाजवळ प्रार्थना करत बसायचं, देवाजवळ हात जोडून बसायचं आणि यूट्यूबमध्ये चालू असताना ते मंत्र चालू असतात. नंतर ते मंत्र कालभैरव स्तोत्र, नंतर वे वगला स्तोत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. स्वामी समर्थ माळ तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. खूप सोपं आहे, तुम्हाला जास्त टाइम लागणार नाही. देवाजवळ बसायचं, नाही बोलता येत वाचता येत तर मग मोबाईलमध्ये लावायचं, ते ऐकायचं, प्रार्थना करायची. रोज चाळीस दिवसापर्यंत ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. तुमचे जे अडकलेले हक्काचे पैसे आहे ते नक्कीच परत मिळतील. बघा, ही सेवा खूप प्रभावशाली आहे, अति उच्च कोटीची आहे, त्यामुळे नक्कीच करा. कारण की कालभैरव देवाची आहे. कालभैरव देव हे शिस्तीचे देवता आहे, शिस्तीप्रिय देवता आहे, त्यांना खोटं बोललेलं आवडत नाही. त्यामुळे ज्यांचे कोणाचे पैसे अडकले असतील त्यांनी नक्कीच ही सेवा करायची आहे. आता ही सेवा करताना काय करायचं अजून तुम्हाला सांगते. ही सेवा करताना त्रिशूल नंतर ना ते जे मोरपीस तुम्ही लावलेले आहे चाळीस दिवस झाल्यानंतर तुमचे पैसे तुम्हाला पंधरा वीस दिवसामध्ये मिळूनच जाणार. नंतर ना ते काय करायचं, ते मोरपीस लावलेले आहे ते काढून टाकायचे आणि वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. ही सेवा करून बघा, अनुभव घेऊन बघा. माझं चॅनल जर आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.